तर जय शिवराय मित्रांनो, सुप्रभात, शिवसकाळ. The sahyadri journey या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. आणि आज महाराष्ट्रातील सर्वात उंच हा साल्हेर किल्ला आम्ही सर करत आहोत. साल्हेर आणि सालोटा हा आमचा आज ट्रेक, रेंज ट्रेक आहे.
जय शिवराय मित्रांनो, the sahyadri journey या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. आम्ही आमच्या श्री ट्रेकर्स खडकगल्ली बेळगाव यांच्यासोबत बागलाण प्रांतातील सापुतारा पर्वतरांगातील साल्हेर, सालोटा आणि नावीगड या गडभ्रमंतीला गेलो होतो. महाराष्ट्रामध्ये जसा सर्वात उंच शिखराचा मान हा कळसुबाईचा आहे, तसा गड किल्ल्यामध्ये सर्वाधिक उंचीचा मान हा साल्हेर किल्ल्याचा आहे. साल्हेर आणि सालोटा हा रेंज ट्रेक सुमारे 15 किलोमीटरपेक्षा जास्त आहे. या ट्रेकला साधारणपणे 7 ते 8 तास लागतात. आम्ही प्रवासाची सुरुवात साल्हेरवाडी गावातून केली. साल्हेर किल्ल्याची उंची सुमारे 5141 फूट आहे आणि सालोटा किल्ल्याची उंची सुमारे 4750 फूट आहे. साल्हेर आणि सालोटा हा रेंज ट्रेक करताना शरीर थकेल, पण मन मात्र छत्रपती शिवाजी महाराजांच्या गड किल्ल्यामध्ये रमून जाईल. साल्हेरगड हा परशुरामाची तपोभूमी म्हणून प्रसिद्ध आहे. पौराणिक स्थान असलेल्या साल्हेरचे शिवकालीन इतिहासातील देखील महत्त्वाचे स्थान आहे. शिवरायांनी इसवी सन 1671मध्ये बागलाण मोहीम काढली आणि साल्हेर किल्ला जिंकून घेतला. साल्हेरवाडीतून ट्रेकला सुरुवात केली आणि साल्हेरगड सर करताना सुरुवातीला आपल्याला कुलस्वामिनी गडकालिका मंदिर लागतं आणि त्याच बाजूला सरदार सूर्याजी काकडे यांची समाधी लागते. साल्हेरगडावर भक्कम अशा कातळात कोरलेल्या पायऱ्या आढळतात. साल्हेरवाडीतून गडावर जाणारा रस्ता साल्हेरच्या पश्चिमेकडील माचीवर पोहोचतो. माचीवरील प्रवेश करण्यासाठी एकूण 3 दरवाजे असून ही माची तटबंदीने बंदिस्त आहे. आपण माचीवर प्रवेश करता हा गडाचा पहिला दरवाजा आहे. गडाच्या माथ्यावर जाणारी वाट 4 दरवाजे ओलांडून गडावर पोहोचते. गडाच्या चहूबाजूनी तुटलेले कडे असल्यामुळे पश्चिमेकडील बाजूस जरुरीपुरती तटबंदी बांधलेली आहे. हा गडाचा दुसरा दरवाजा आहे. आपण गडाचा दुसरा दरवाजा पार केल्यावर आपल्याला गडाचा तिसरा दरवाजा दिसतो. गडाचे हे दरवाजे आजही भक्कम परिस्थितीत तटस्थ उभे आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांनी 5 जानेवारी 1671मध्ये किल्लेदार फतेह उल्ला खान या मोगल सरदारास ठार करून हा किल्ला स्वराज्यात आणला. पुढे 1672मध्ये मोगलांनी हा किल्ला जिंकून घेण्याचा असफल प्रयत्न केला. या लढाईत छत्रपती शिवाजी महाराजांचे शूरसेनानी सूर्यराव काकडे हे मरण पावले. साल्हेर किल्ल्यावर असणाऱ्या या अवशेषात भैरव, रेणुकामाता, गणपती व मारुती यांची मंदिरे आहेत. तसेच अनेक पाण्याची टाकी आहेत. साल्हेर गडावरील माचीवरील प्रवेश करून आपण त्यानंतर बालेकिल्ल्यावर प्रवेश करता गडाच्या कातळकोरीव पायऱ्या आपल्याला दृष्टिक्षेपात पडतात. आपण कातळकोरीव पायऱ्यांवरती चढत गडाच्या बालेकिल्ल्यावरील प्रथम दरवाजावर येऊन पोचतो. गड किल्ले म्हणजे आपला अभिमान. सह्याद्रीच्या कड्यावर छत्रपती शिवरायांनी जी स्वराज्याची गाथा कोरलेली आहे ती प्रत्यक्ष अनुभवण्यासाठी प्रत्येक शिवभक्ताने गड भ्रमंती ही केलीच पाहिजे. आपण बालेकिल्ल्याचा पहिला दरवाजा पार करत त्यानंतर आपण गडाच्या दुसऱ्या दरवाजावर येऊन पोहोचतो. दुसरा दरवाजा पार करत आपण गडाच्या माथ्यावर येऊन पोहोचतो. पुढे काही अंतरावर आपल्याला उजव्या बाजूला पाण्याचे टाके दिसते. पुढे गडावर अनेक वास्तूंचे अवशेष आपल्याला पाहायला मिळतात. गडावर असलेले परशुरामाचे यज्ञकुंड आपल्याला पाहायला मिळते. त्यासमोरच आपल्याला साल्हेरचा गंगासागर तलाव दिसतो. ट्रेकर मंडळीतील प्रत्येकाने आणलेल्या चपाती भाकरीचा आस्वाद घेत आम्ही परशुराम मंदिराच्या दिशेने प्रस्थान केले. इथून आपल्याला दोन वाटा फुटतात. एक जी गंगासागर तलावाकडे जाते आणि दुसरी परशुराम मंदिराकडे जाते. भगवान परशुराम मंदिर आणि साल्हेर किल्ला दोन्ही मिळून महाराष्ट्राच्या समृद्ध इतिहासाची आणि संस्कृतीची साक्ष देतात. त्यानंतर पुढे आपल्याला सालोटा किल्ला दिसतो. साल्हेर किल्ल्यावर असलेले परशुराम मंदिर हे ऐतिहासिक स्थळाच्या धार्मिक व सांस्कृतिक महत्त्वाचे स्थान दर्शविते. भगवान परशुराम हे विष्णूचे सहावे अवतार मानले जातात.
भगवान परशुरामांजवळ नतमस्तक झालो आणि मंदिरामध्ये आपल्याला परशुरामाची मूर्ती आणि पादुका दिसतात आणि जोडीला भान हरपून टाकणारा सह्याद्रीचा निसर्ग दिसतो. भगवान परशुरामाचे दर्शन घेत आम्ही साल्हेर सालोटा खिंडीकडे प्रस्थान करत होतो. त्यानंतर पुढे आपल्याला कातळात कोरलेल्या गुहा पाहायला मिळतात. त्यानंतर आम्ही गंगासागर तलावाच्या बाजूला असलेल्या रेणुका देवीचे दर्शन घेतले. तिथून पुढे आम्ही साल्हेर आणि सालोटा गडाच्या खिंडीकडे निघालो. या वाटेवर आपल्याला एकाखाली एक असे तीन प्रवेशद्वार बांधलेले आहेत. त्यानंतर आपल्याला दिसतो तो बेलाकडा सरळ सोट वाट असा हा सालोटा किल्ला.
स्वयं ही तू अग्नि है.
सह्याद्रीच्या शिखरावर जिथे शिवरायांचा इतिहास आणि त्यांचे शौर्य एकत्र नांदतात असे हे साल्हेर आणि सालोटा किल्ला. जसं खिंडीतून आम्ही साल्हेर गड उतार होत होतो तसं आम्हाला सालोटा जवळ दिसू लागला. त्यानंतर आम्ही साल्हेर खिंडीतून गडाचा दुसरा दरवाजा आणि त्यानंतर गडाचा तिसरा दरवाजा पार करत साल्हेर आणि सालोटाच्या खिंडीमध्ये येऊन पोचलो आणि सालोटा गड चढायला सुरुवात केली. सालोटा किल्ल्यावर फारसे लोक जात नाहीत, त्यामुळे ही वाट जास्त मळलेली नाही.
पुढे आम्ही वाट काढत सालोटा किल्ल्याच्या पायरी मार्गावर येऊन पोचलो. सालोटा किल्ल्याच्या पायऱ्या म्हणजे कोरीव कामाचा एक उत्तम नमुना आहे. 2 ते 3 फूट उंच, 5 ते 6 फूट रुंद आणि 90 अंश कोनात या 50 ते 60 पायऱ्या कोरल्या आहेत. सालोटा किल्ल्यावर येऊन पोचल्यावर त्यानंतर आपल्याला दिसतो तो परशुरामाची तपोभूमी, स्वराज्याचे साक्षीदार किल्ले साल्हेर. गडाचा पहिला दरवाजा हा पश्चिमाभिमुख असून बाहेरील चौकटीच्या बाजूस कमळाची फुले आहेत आणि वरील बाजूस गणपती कोरलेला आहे. तेथून पुढे किल्ल्यावर जाणारी ही वाट किल्ल्याच्या संपूर्ण पश्चिम भागाला वळसा मारत उत्तरेकडे जाते. कडा तासून काढलेल्या या वाटेवर किल्ल्याच्या घडीव दगडांनी बांधलेल्या दुसरा उत्तराभिमुख दरवाजा आम्ही पार केला. वाटेच्या पुढील भागात उजवीकडे कातळात कोरलेल्या पाण्याच्या 2 टाक्या आहेत. नंतर आपण पुढील वाटेने गडाचा तिसरा दरवाजा पार करत गडाच्या माथ्यावर येऊन पोचतो. गडावरच्या पश्चिम भागात आपल्याला तेथून साल्हेर किल्ल्याचे अप्रतिम दर्शन घडते. सालोट्यावरून आपल्याला गुजरात प्रांतातील खूप सारे प्रदेश नजरेत पडतात. गडाच्या पूर्व दिशेला आपल्याला शेंदूर फासलेली मारुतीची मूर्ती दिसते. चला तर मग भेटू पुढच्या गडफेरीत. जय शिवराय, जय शंभूराजे.